लोककलावंत सांस्कृतिक विचार मंचच्या वतीनं उत्तर अहिल्यानगर जिल्ह्याच्या विविध तालुक्यातील ग्रामीण लोककलावंतांनी आपल्या विविध मागण्यांकडे शासनाचं लक्ष वेधण्यासाठी आपल्या पारंपरिक वाद्य वाजवत छत्रपती शिवाजी महाराज स्मारकापासून थेट प्रांताधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला होता. राजर्षी शाहू महाराज ज्येष्ठ साहित्यिक कलावंत मानधन सन्मान योजना 100 प्रस्ताव मंजूर केले जातात, मात्र त्यात वाढ करून 500 करावेत. शासनानं लोककलावंतांचा 10 लाख रुपयांचा विमा उतरावा, कुठलाही निकष न लावता लोककलावंतास घरकुल योजनेचा लाभ मिळवून द्यावा, तसेच लोककलावंतांना एसटी आणि रेल्वे मोफत प्रवास करावा, प्रत्येक तालुक्यात कला सांस्कृतिक भवनाची निर्मिती करावी आणि त्यास कवी वामनदादा कर्डक असं नाव देण्यात यावं, वृद्ध कलावंतांच्या मानधनाकरता ऑनलाईन असलेल्या अटी शिथिल कराव्यात, यासह इतर 11 मागण्यांसाठी लोककलावंत सांस्कृतिक विचार मंचच्या वतीनं संगमनेर शहरातल्या छत्रपती शिवाजी महाराज आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून लोककलावंतांच्या मोर्चाला सुरुवात झाली. हा मोर्चा छत्रपती शिवाजी महाराज स्मारकापासून सुरू झाला. मोर्चातील सर्व लोककलावंतांनी बसस्थानक परिसरातील मराठा क्रांती चौकात आपल्या पारंपरिक लोककला सादर केल्या. त्यानंतर हा मोर्चा थेट प्रांत कार्यालयावर येऊन धडकला. यावेळी मोर्चेकऱ्यांच्या वतीनं शासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी मोर्चेकऱ्यांच्या वतीनं लोककलावंत सांस्कृतिक विचार मंचचे राज्य अध्यक्ष गवनेर सरोदे यांच्यासह इतर पदाधिकाऱ्यांनी निवेदन प्रांताधिकारी कार्यालयातील नायब तहसीलदार मार्तंड माळवे यांना देण्यात आलं. यावेळी पोलीस उपनिरीक्षक बाळासाहेब यादव, चंद्रकांत तोरवेकर यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. या मोर्चामध्ये लोककलावंत सांस्कृतिक विचार मंच संगमनेरचे राजू देवठाणकर, अकोलेचे किशोर अडांगळे, राहत्याचे सर्जेराव कदम, राहुरीचे रावजी विधाते, कोल्हारचे रवी वाकळे, साकूरचे चंद्रकांत सोनवणे, राजूरचे दिनकर देठे, दौलत शिरसाट, दत्ता गायकवाड, सुनील वायदंडे, बाळासाहेब शिरतार, धोंडीराम दिवे, अरुण पडघलमल, राजेश गुरगुले यांच्यासह लोककलावंत मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.
लोककलावंत सांस्कृतिक विचार मंच महाराष्ट्र राज्य या संघटनेच्या वतीने आज कलावंतांच्या काही विविध मागण्याकरता आपण प्रांताधिकारी साहेबांना एक निवेदन देत आहोत. त्यामध्ये लोककलावंतांच्या ग्रामीण लोककलावंतांच्या जर अशा प्रकर्षाने पाहिल्या तर अशा मागण्या आहेत, त्या मागण्या शासनाने मान्य कराव्यात. दुसरं सांगण्याचं तात्पर्य असं आहे की लोककलावंतांना आज कुठंच न्याय नाही आहे. जे ग्रामीण कलावंत आहे ते अतिशय भरकटलेल्या अवस्थेमध्ये आहे. शासनाच्या आमच्या विनंती आहे का 11 मागण्या आम्ही ह्या पत्रामध्ये नमूद केलेल्या आहेत. त्या 11 मागण्या आम्ही शासनाला सुपूर्द करत आहोत. लोककलावंतांकरता जी राजर्षी शाहू महाराज मानधन योजना आहे, त्या मानधन योजनेद्वारे ती योजना फक्त मोठ्याल्याच कलावंताकरता मर्यादित राहते, सर्वसामान्य कलावंतांचा विचार केला जात नाही. परंतु या लोककला सांस्कृतिक विचार मंचाच्या वतीने सर्व ग्रामीण कलावंत एकत्र आणून या ग्रामीण लोककलावंतांना न्याय देण्याचं काम आम्ही करणार आहोत. आणि आमच्या ज्या 11 मागण्या आहेत त्या 11 मागण्या त्या अशा पद्धतीनं आहेत की लोककलावंतांना प्रत्येक जिल्ह्याला 100 प्रस्ताव शासन देत आहे, परंतु आम्हाला 500 प्रस्तावाची पाहिजे, कारण आमचे कलावंत जास्त आहेत, त्यामुळे 500 शासनाने त्याचा 500 कलावंतांना मानधनाची व्यवस्था करावी. त्याच्यानंतर दुसरी मागणी आमची अशी आहे की लोककलावंतांना आरोग्य सुविधा ही मोफत मिळाली पाहिजे. त्याच्यानंतर तिसरी मागणी आमची अशी आहे की विमा उतरवला पाहिजे प्रत्येक कलावंताचा. चौथी मागणी अशी का प्रत्येक तालुक्यामध्ये कलाभवनाची निर्मिती झाली पाहिजे व त्यास कवी वामनदादा कर्डक असे नाव देण्यात आले पाहिजे. म्हणजे अशा सर्वत्र ज्या कलावंताच्या मागण्या आहेत त्या आम्ही शासनापर्यंत पोहोचवण्याचा काम करत आहोत. आणि दुसरा प्रश्न असा आहे की जे कलावंत आहे, ग्रामीण कलावंत, आता तुम्ही बघितल्यात अतिशय उत्कृष्ट कलावंत आहे, परंतु त्यांचा कुठेही शासन दरबारी त्यांचा कुठे विचार केला जात नाही. त्यामुळे शासनाने जे उत्कृष्ट जे कलावंत आहे त्या कलावंतांना एक शासनाचा कलावंत म्हणून त्यांनी प्रमाणपत्र घोषित करावे. आणि जसं तुम्हाला जर वाटत असेल का हा कलावंत ओरिजिनल डुप्लिकेट आहे तर त्याची चाचणी पडताळणी करण्यात यावी व त्या कलावंताला महाराष्ट्र शासनाचा कलावंत आहे असं घोषित करण्यात यावे. ह्या संघटनेचं उद्दिष्ट एवढंच आहे की ग्रामीण कलावंतांना सर्वत्र शासनाचे नियम, शासनाच्या योजना व शासनाचं सहकार्य लाभलं पाहिजे आणि या कलावंतांना न्याय मिळावा एवढीच अपेक्षा करतो.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.